नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत काळी मिरी. काळी मिरीची आपण चटणी बनवणार आहोत. ही मिऱ्यांची चटणी जी आहे, ज्या बायकांच्या डिलिव्हरी वगैरे झाली असेल त्यांना ही बनवून देतात, कारण की मुलाला जेव्हा लहान बाळाला दूध वगैरे चांगलं येते आणि ही काळी मिरीची चटणी त्या बायकांना खूप गरजेची असते. तर आपण ही कशी बनवायची, कशा पद्धतीत करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण थोडी काळी मिरी घेतलेली आहे तिथे. तर आपण इथे नाही नाही म्हणताना आपण इथे एक चम्मच काळी मिरी घेतलेली आहे पूर्ण भरून. आणि त्यानंतर आपण इथे खोबरं जे आहे ते थोडंसं जास्त प्रमाणामध्ये घेतलेलं आहे आणि लसूण आहे ना तो थोडासाच घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, जी काळी मिरी जी आहे ना ती चांगली आपल्याला तव्यावरती अशी थोडीशी भाजून घ्यायची आहे, अशी थोडी गरम करून घ्यायची आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला जर नवीन असाल तर आत्ताच लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर आपण हिला चांगली अशी भाजून घेऊया काळी मिरीला. आणि त्यानंतर इथे जे खोबरं जे आहे, गॅस आपला बघा स्लो केलेला आहे, काळी मिरी ते गरम करायला ठेवलेली आहे. आणि इथे जर मी जे खोबरं घेतलेलं आहे ते मी असं चांगलं असं कटिंग करून घेते. हे बघा, पूर्ण असं बारीक कटिंग करून घ्या. हे बघा, खोबरं जे आहे ते आपण बारीक चिरून घेतलेलं आहे. आणि हे बघा, ही काळी मिरी जी आहे ना ती आपण असं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, तुम्हाला सांगते बघा, एकच चम्मच मी घेतलेला आहे. हे बघा, एक चम्मच असं पूर्ण भरून घेतलेली आहे काळी मिरी. हे बघा, एक चम्मच माझा आहे भरलेला आणि तो पण चम्मच छोटा आहे. आणि हे बघा, खोबरं जास्त प्रमाणात घेतलेलं आहे, तर त्याला पण आपण असं चांगलं आता थोडंसं भाजून घेऊया. आणि इकडे जे लसूण आहे तो आपण चांगला सोलून घेऊया. इकडे आपलं खोबरं ठेवलेलं आहे भाजण्यासाठी. ते बघा, आपण चांगलं असं खोबरं ना असं चांगलं भाजून घ्यायचं आहे, असं चांगलं भाजायचं आहे खोबरं. आणि त्यानंतर आपण इथे लसूण जे होता ना, पाच ते सहा आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर चला तर आपण हे जे खोबरं आहे ना ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. छान असा कलर आलेला आहे आपल्या खोबऱ्याला, हे बघा बघू शकता. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे, हे बघा इथे मी भांडं घेतलेलं आहे मिक्सरचं, त्यामध्ये मी खोबरं, मिऱ्या आणि लसूण घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची मिरची किंवा मसाला घालायचा नाहीये.
आणि हे आपण यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पहिला एक फिरकी मारून घ्या, त्यानंतर थोडंसं पाणी घाला आणि चांगली मिक्सरला लावून घ्या. पातळ नाही करायची आपल्याला, थोडी जाडसरच करायची आहे. सर्वात पहिला आपण काय केलेले आहे, एक फिरकी मारून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला हे बघा पाणी आहे ना ते कमीच टाकायचं आहे. तीन चमच मी यात पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जर थोडी ओली हवं आहे तर थोडी आणखी पाणी घातलं तरी चालेल, जास्त पातळ नाही करायची. आता हिला पण एक फिरकी मारून घेते. तर हे बघा आपली चांगली अशी मिक्सरला लावून झालेली आहे. आता आपल्याला ना हिला फ्राय करायची आहे. तर हिला ना आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, एका प्लेटमध्ये आपण हिला काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे तवा जो आहे ना तो गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. हे बघा अर्धी पळी तेल घातलेलं आहे. त्याला चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि गरम झालं तर आपलं तेल जो आहे ना तो गरम झालेला आहे, कारण की तवा मी कधीच गरम करायला ठेवलेला आहे बघा. त्यानंतर आपल्याला इथे ही चटणी जी आहे ना ती यामध्ये घालून ना चांगली अशी फ्राय करून घ्यायची आहे. एवढं छान वास येतो या चटणीचा आणि खायला तर खूप छान लागते. तर बघा आता आपली चटणी ना ही झालेली आहे. तर आपण गॅस जो आहे ना तो बंद करूया आणि हिला अशी तव्यावरती चांगली अशी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. ते बघा ही चटणी जी आहे ना ती तुम्ही भाकरीसोबत म्हणजे ज्वारी, नाचणी, बाजरीची भाकर जर असेल ना यासोबत ही चटणी खायची, खूप छान लागते. आणि जी बाईची डिलिव्हरी झाली असेल ना तिला तर नक्की ही चटणी करून द्या, कारण की माझ्या आईने पण मला करून दिलेली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल.